नमस्कार. अ, आपण येताना एक इंद्रजीत भालेराव यांची एक सुंदर कविता अ, ऐकली. तर ती कविता ॲक्च्युली आपण आता पूर्ण ऐकणार आहोत. आणि अ, इंद्रजीत भालेराव यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर हे एक मराठी कवी आहेत, अ, ज्यांना अ, ज्यांना आपण म्हणजे ग्रामीण कवी म्हणून ओळख ओळखतो. म्हणजे ज्यांनी अ, ग्रामीण अ, जीवनशैलीवर असेल किंवा शेतकऱ्यांवर असेल खूप अ, चांगल्या प्रकारच्या कविता किंवा चांगल्या प्रकारचे लेख त्यांचे आहेत. त्याच शेतप्रमाणे अ, ते दोन हजार एकोणीस साली अ, पैठण येथे झालेल्या शेतकरी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष देखील होते. तर त्यांचीच ही कविता आपण येथे ऐकूयात. तर अ, कवितेचे शीर्षक आहे माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्यात तोडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काळ्या बापाचे बापाचे हिरवे रान, काळ्या माईन माईन पिकविले सोनं, पण त्यांच्या घामाचा भाव लय सस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. इथे डब्यात तुला साखर लागते गोड, तिथे शेतात माझ्या बापाच्या अंगाला फोड, पण भाव ठरवतो त्याला नापुसता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. जेव्हा दुष्काळ दुष्काळ घिरट्या घाली, तेव्हा गावाला गावाला कुणी नावाली, कशी सुगीत घालतात गस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. ह्या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी, बाप झालाय झालाय आज भिकारी, गाव असून झालाय फिरस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काटा कुट्याचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता.